बस दीदीच्या मांडीवर. दीदीच्या मांडीवर बस.
गोला बस.
दीदीच्या मांडीवर बस. दीदी तो दीदीच्या मांडीवर बस.
बसून खावा. नमस्कार, मी तेजू, तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवस झालं कंटिन्यू ब्लॉग येत नाही, कारण की तब्येत बरी नव्हती माझी आणि गोलू पण दमवत आहे, त्यामुळं कंटिन्यू व्हिडिओ करणं काय होईना मला. तर आता सकाळची वेळ आहे, 10:30 वाजले. स्वयंपाक सकाळी झालेला आहे. काय द्यायचा अभि त्याला बास्केट घातले, तिला मावशीनं दिले तिच्या बड्डेला. आणि अभि त्याला आज चपाती भाजी काय नको आहे डब्यात, तर तिला पाहिजे पोहे. ते पोहेच करायला लागलेले. तुम्हाला मी कांदा मिरची तेलामध्ये भाजायला टाकलं याच्यामध्ये आणि जिरा मोहरीची फोडणी दिली आहे. तर कांदा भाजलेला आहे आणि पोह्याला थोडासा अर्धा कच्चा कांदा चांगला लागतोय. तर हळद घालते मी आणि हळद टाकल्यानंतर ह्यात थोडं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून त्यात साखर आणि मीठ टाकून मग पोहे टाकायचे. तर इथं पोहे आहेत आणि मी तुम्हाला स्वयंपाक काय केलाय दाखवते आजचा माझा. सरका बिना. तर ह्या पातेल्यामध्ये भात केलाय मी आज, कुकरमध्ये नाही भात केला. घेवड्या शेंग केले, देशी घेवडा. जरा चटणी कमीच घातली आज, कारण की सर्दी झाल्यामुळे तिखट खाऊ वाटत नाही. आणि ही बटाट्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे. आणि गोलू दमवायला लागलाय, ह्या कारणामुळेच मला व्हिडिओ करणं होत नाही रोज. तर चला आता पोहे मी करून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळानं. आता पोहे करून झालेत आणि पोह्याला आज कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, त्यामुळं पोहे असे दिसते. तर चला, मुलांनी बघा प्लेटा घेऊन तयार आहेत पोरं. त्यांना पोहे खायचे, भरपूर भूक लागल्या. सकाळी चहा दूध पिलं होतं फक्त. आणि गोलूची इकडे तयारी बघा, टेबल ठेवायची. तर चला आम्ही पोहे खाऊन घेतो आता आणि तुम्ही पण या पोहे खायला. दोघाला थोडं थोडं पोहे द्यायचं खायला, नंतर डब्यात अभिनयला द्यायचेत आणि मग शाळेत घेऊन जाईल. पण बस आहे गोलू. आणि सगळं संपवायचं पोहे, ठेवायचं नाही अजिबात. काय जा बस तिथं.
आता माझं काम अजून व्हायचं आहे, पण म्हणलं चटणी काढायच्या आधी, कारण की चटणी संपली आहे भरणीतली. तर इथे चटणी भरून ठेवली आहे मी ह्या चिरीमातीच्या भरणीत, तर ह्या मला डब्यात काढायच्या. चटणी दिसते का बघा, अशी चटणी मस्तपैकी मी चटणी केलेली मागच्या वर्षी, अजून ती मस्त आहे बघा, चटणी लाल भडक झालेली आहे. तर चला चटणी काढून घेऊया. नाही तिथं नाही, इकडे ठेव, घासाय टाक. गोल आपला कामाला मला दुपारचं बरं आहे. चटणी काढून झाली आणि टोपण लावले. तर चटणीचं टोपण लावताना काय करायचं माहिती आहे का, असं कापड झाकायचं कॉटनचं आणि हे टोपण आहे ते लावायचं. बसतंय का? म्हणजे कसं आहे, हवा जात नाही आतमध्ये कापडामुळे या, आणि चटणी हाय अशी चांगली राहते. तर आता ज्या भरणीत चटणी काढली ती भरणी 1 किलोची आहे आणि 1 किलो चटणी मी काढली तर 1 किलो चटणी मला 1 महिना जाते. मग आता अजून त्यात 2-3 किलो चटणी शिल्लक आहे अजून मोठ्या भरणीत, तर मे मध्ये मी चटणी करणार आहे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि दुपारचा काय ब्लॉग बनवायचं झालंच नाही. तर आता रुद्राचा बोलणार आहे आणि पोरांना बोलवले, सगळ्यांच्या पोरं आले ती. काय आले का? आणले का?
वरचं घर आहे म्हणून आम्ही गेलोच नाही तिच्या.
होय होय का? बर बर का
दमलो.
असू दे, बसा बसा सगळ्यांनी. इथं करायचं आहे, इथं बसा सगळे, चटगार सगळ्यांनी बसा बसा बसायला होते आधी ना मैत्रिणी तुझ्या आलं तर.
माझी तिथं देव कोण असेल देव बसणार.
<laughs> बस.
पण असंच बसतो.
म्हणजे सगळं आणलेलं आहे सामान, चिरमुर आणले, गाजर आणले, शेंगा आहेत त्या. जा की. झालं, एवढंच आहे.
आलेले सगळे मुलं सगळ्या जणांनी हाय करा, हाय करा सगळ्या जणांनी.
फोटो काढा एक पोरांचा, गोल्यामध्ये बसले काढा. गोल्या आता आहे.
त्या झोपली की.
कशासाठी आलाय आज तुम्ही?
सगळी पोरं आली की बस की इथं.
बोर स्नान कोणाच्या?
गोल्याच्या.
गोल्याच्या. त्याचं नाव काय? गोल्या?
रुद्र.
रुद्रांश. रुद्रांच्या बोर स्नानासाठी. हा, व्हिडिओमध्ये दिसायचा आहे ना मला उद्या? व्हिडिओमध्ये दिसायचा का?
हो.
घेऊन आलेले आहेत. म्हणजे इन the sense मी दिला होता दर्शनीला.
तुला ही माहिती आहे का?
पाट घेऊन आलेले आहेत. पाट झालेला आहे आता आणून. आता ताट आणायची वेळ आलेली आहे. हे रुद्रांश बाळाचे आहे का? मध्ये बसत नाही, नाही नाही म्हणायला लागला. त्याला खेळायचं सुचायला लागलं. कार्यक्रमचं काय नाही, पण खेळायचं सुचायला लागलंय त्याला.
ती आली, चल.
परत ताट तयार आहे ओवाळायचं.
चला, बस आता.
चला.
ते परत घेऊन या मी सांगितलं. आणि व्हिडिओ करतो, फोटो पण काढ.
हा, व्हिडिओ करताना फोटो काढायचा.
बर आपलं.
ए, रुद्रा, बस इथं.
रुद्रांश, जा तिथे.
पाटावर बस. इकडे. इकडे की. पाटावर बस की.
तिथं बस मध्ये.
इकडे तुला इथे.
तोंड इकडे कर.
बस दीदीच्या मांडीवर. दीदीच्या मांडीवर बस.
गोल्या बस.
दीदीच्या मांडीवर बस.
आम्ही असं बसणार इथं.
दीदी तो तुला दीदीच्या मांडीवर बस.
तुझा बर्थडे करायचा आहे ना? ए, तुझा बर्थडे करायचा आहे ना?
हॅपी बर्थडे.
केक कापायचा आहे का?
राहू दे, अभिनयाचं करूया.
अभिनय झाली 7 वर्षाची.
ए, गोविंदा. अरे, डोळे चोळ नको, डोळे चोळ नको, थांब.
ए, घाण होईल, घाण होईल, घाण होईल.
डोळे.
काय ग?
अरे, दिसतंय माझ्या सगळं. आम्ही काय
ए, हात पकडा. अरे, हात पकडा.
ए, पोरं. सोडा, सोडा तुम्ही. ए, राजवीर.
किती जण झाले? पाच जणी.
हो.
बस.
थांबा. लावतो. एक.
बस की.
तांदूळ द्या.
बसा ना.
आणा लवकर लवकर आणा.
इथं पाणी कोणी सांडलं एवढं?
त्यानंच की त्या त्या डब्यातलं.
गोल्या.
हा.
आता मी कसं जाणार?
हे दाखवू नको, सरप्राईज आहे, दाखवू नको.
सारखा मला तिकडे येऊ दे.
ये सरा, ये सरा बाजूला.
अरे जरा तिकडं त्या पोराला व्हायला लागल्या ते.
कुठं?
तुम्ही जरा असं मागं ओके मध्ये होतं यार.
मागं. मागं
आवाज जरा
हो, इकडं जरा ते.
ए, कोण पुढे सरकतंय?
अरे, हाय चांगले दोन झाले, पाच झाले. पाच झाले, दोन झाले.
दोन झाली.
हे झालं. अरे झालं बा. ते बरं पण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आता ए.
एक, दोन, तीन, चार, पाच.
ते कुठं आहे नाही.
आहे हावरा राजवीर.
श्वेता, तुला नाही ना भेटले? श्वेता.
आरू.
शिदर तुझं चॉकलेट घेतली तर मला काय सांगा?
मजा आली ना? बसून खावा. काय चिरमुर राहू दे खालचं. गोलू साहेब.
ए, तसं उधळायचं नाही. बाय. कुठं पाठवू? इंस्टावर ना, युट्यूबला बघा, युट्यूबला. ए, रुजळं ना चिरमुराला खा नाही, ते खायचं असतंय ते. बाय. बघा आमचं गोलूर काय लागलंय, खायला लागले खालचे. भूक लागली बाळाला, भूक लागली. कसला राडा करून गेली ती पोरं. अभि त्यावर का राडा सगळा का गोल्या नाकात जायला. राहू दे खायचं, परत खा दुसरं घेऊन.